तुम्ही मगाशी अभ्युदयनगरचा उल्लेख केला, बालपण गेलेलं आहे तिकडे. सो ग्लॅमरस वर्ल्ड म्हणजे या क्षेत्रामध्ये येण्याआधीचं तुमचं आयुष्य साधं सोपं सरळ होतं का जरा कसं होतं म्हणजे?
कसं आहे, Abhyudaya Nagar गिरणगावात वाढलेला असल्यामुळे ना बऱ्याचशा गोष्टी अशा होत्या की ज्याच्यामध्ये ज्या ज्या गोष्टी तिकडच्या होत्या त्या सगळ्या गोष्टी मी करायचो. म्हणजे लोकांच्या मिरवणुकीत मी ढोल वाजवायचो वरातीमध्ये, मला काय वाटायचं नाही, त्याच्यातून मला ढोल वाजवायला यायला लागला.
हं.
किंवा मिरवणूक म्हणजे ते इलेक्ट्रिकच्या तोरणांचा धंदा करायचो, मग नारळ विकायचो.
हां.
मग मी प्रीमियर ऑटोमोबाईलमध्ये अप्रेंटिसशिप केली. मी भाभा हॉस्पिटलमध्ये होतो केस पेपर द्यायला बँड्राला.
हां, हां.
मग या सगळ्या टप्प्याटप्प्यांवरती मी गोष्टी करत गेलो, काम करत राहायचं.
हं.
मी प्रीमियर ऑटोमोबाईलमध्ये मी अप्रेंटिसशिप केलेली आहे फिटरची.
हो.
आता फिटरचा आणि या क्षेत्राचा काय संबंध?
काहीच संबंध नाहीये.
<laughs>
काय घडलं आणि आलात पण इकडे? काय होतं ते नेमकं?
पण मग त्याच्यातनंच मी तिथेच पहिलं मी राज्यनाट्याचं नाटक पण केलं ना प्रीमियर ऑटोमोबाईलमध्ये 84ला 84मध्ये.
हं, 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 हं. हं, हं, हं.
त्याला मला अभिनयाचं बक्षीस मिळालं आणि मग नाटक हा विषय परत सुरू झाला ना, मग नाटकाकडे आलो.
हं. हं.
आणि Abhyudaya Nagar या पट्ट्यामध्ये ना नाटक याची आवडच खूप होती ना.
बरोबर आहे.
मग त्याच वेळेला लोकधारा आलं.
हं.
मग मी मंगलगाणी दंगलगाणीत होतो अशोक हांडेंच्या.
हं. हो, हो.
मी मुंबई मुंबई नाटकात काम केलं. मग लक्ष्मीकांत बेर्डेंबरोबर टूर टूर, बिघडले स्वर्गाचे दार, पुरुषोत्तम बेर्डेंबरोबर चित्रपटासाठी मदत म्हणजे असिस्टंट म्हणून, ह्या सगळ्या गोष्टी या ट्रेनिंगच्या होत्या.
हं.
या करत करत गेलो ना, त्यामुळे मग पडेल ते काम करत राहायचं, काम ही प्रायोरिटी. आणि त्यात 90मध्ये लग्न केलं ना, हे सुचित्राने त्या माझ्या माणूसपणावरती विश्वास ठेवून त्यावेळेला माझ्या हातात काही नव्हतं, खिशात काही नव्हतं, पण तिने माझ्याबरोबर त्यावेळेला लग्नाचा निर्णय घेतला आणि आम्ही लग्न केलं.
हं.